गणपती बाप्पांच्या आगमनाला अवघा एक दिवस उरला असताना बस चालकांच्या संपामुळे कोकणात जाणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल सुरू असताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण पूर्वेतून जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या वतीने भगवा झेंडा दाखवत जादा बसेस सोडण्यात आल्या. यावेळी शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्यासह माजी नगरसेवक निलेश शिंदे, प्रशांत काळे, रमाकांत देवळेकर, माधुरी काळे, माजी नगरसेविका सुशीला माळी, स सतीश सारिका जाधव, राजवंती उमेश शेट्टी मढवी तसेच इतर सेना पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीफळ वाढून बसेस सोडण्यात आल्या. बस चालकांचा संप असताना देखील चालकांनी आम्हाला मोठं सहकार्य केलं आहे. त्यामुळे कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यांच्यामुळेच आज कल्याण पूर्व मतदारसंघातील कोकणवासी सुखरूप वेळेत आपल्या गावी पोहोचून गणेश उत्सव साजरा करतील, अशी माहिती निलेश शिंदे यांनी दिली आहे.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या आदेशान्वये समाजसेवेचं व्रत स्वीकारलेलं आहे आणि या जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी शिकवण दिली त्याप्रमाणे माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिकवणीप्रमाणे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे हे इलेक्शन निवडणुका असो नसो परंतु आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडत असतात. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. कोकणवासियांचं हे श्रद्धेचा सण आहे आणि या श्रद्धेपोटी सर्वांनाच आपला गणेशोत्सव साजरा करण्यासाठी कोकणामध्ये जायचं असतं, परंतु जी उपलब्धता आहे त्या उपलब्धतेला कमी लोकांना गावी जाता येतं आणि त्याकरता डॉक्टर श्रीकांतजी शिंदे गेल्या अनेक वर्षापासून कोकणवासियांची सोय करत असतात. कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये सातशे पंच्याऐंशी बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. अगदी महाड पोलादपूरपासून सावंतवाडी आणि सांगली कोल्हापूरपर्यंत बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. निश्चितपणे आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी, आपली श्रद्धा जपण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे कोकणवासियांना या बसेसच्या रूपाने मदत करत असतात.
सालाबादाप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून या कल्याण लोकसभेमध्ये साधारण सातशे पंच्याऐंशी बसेस कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी सोडण्यात आली. मला वाटतं जेवढे जे गणेश भक्त असतील कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात जातात ते सातत्याने आपल्या गावी जाण्यासाठी आतुरतेने वाट बघत असतात आणि त्या त्यांची सोय व्हावी या दृष्टिकोनातून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून सातत्याने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ही सुविधा उपलब्ध केलेली आहे. आज तुम्हाला माहिती असेल की बसचा संप असताना देखील या बसेस आपल्याला उपलब्ध करून देण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि मा माननीय मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून झालेलं आहे. मी त्या सर्व एस टी कर्मचाऱ्यांचे आणि एस टी महामंडळाचे तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्व कोकणवासी आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जे चाकरमाने असतील, जे गणपती उत्सवासाठी जातात ते त्या सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा देतो. आपण जाताना सुखरूप जा, येताना सुखरूप या आणि या गणेश उत्सव साजरी करा.